नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर स्त्री ही लक्ष्मी आहे हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडला आणि त्यासाठी ज्या तुम्ही कमेंट्स केलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हेच प्रेम कायमस्वरूपी राहो, हाच विश्वास कायमस्वरूपी राहो, हीच बाबांचरणी प्रार्थना. तुम्ही मला विश्वासानं ज्या गोष्टी माझ्याकडनं घेत असता त्या तेवढ्याच विश्वासानं तुम्हाला लागू पडतील किंवा काम करतील या जी जबाबदारी माझी आहे त्या ती मी शंभर टक्के नक्कीच बजावेल. तुमचं प्रेम फक्त असंच राहू दे. राशी ब्रेसलेटमध्ये अजून कोणी राहिला असेल, धमाकेदार राशी ब्रेसलेट बुकिंग चालू आहे, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जानेवारीत ब्रेसलेट घालायचंय तर फटाफट बुकिंग करणं गरजेचं आहे, तर मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवू शकेल. दुसरी गोष्ट, नवीन जी माणसं आहेत त्यांना वाटतं की फ्लिपकार्ट अमेझॉन सारखं दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते पोहोचेल, तर असं नसतं. माझ्याकडं रेकी हा मोठा अभ्यास आहे, रेकी केल्याशिवाय माझ्याकडची कोणतीच वस्तू जात नाही, म्हणून उशीर लागतो, पण तुम्हाला शंभर टक्के त्याचे गुण येणार ह्याची गॅरंटी माझी असते. किती मांजरं दंगा करतायत बघा मागं. तर चला, आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी की खूप वेळा असं घडतं की परवा पण मी तो व्हिडिओ केला की क्रिस्टल वापरा, देवधर्म करा, काही करा, तरीही आपल्याला उन्नती येत नाही, तरीही आपल्यामध्ये एक जे काही आपल्याला हवं आहे ते आपल्याला मिळत नाही. याची कारणं काय असतात? पितृदोष असतो, कालसर्पदोष असतो, साडेसाती चालू असते, पनवती चालू असते, राहूची दशा चालू असते. या सगळ्या कारणांमुळं आपल्याला आपल्या कामामध्ये जय मिळत नाही किंवा आपल्याला जेवढा पैसा हवाय, सुख हवंय, समाधान हवंय, ते आपल्याला प्रेम हवंय, ते आपल्याला मिळत नाही. तर या सगळ्या गोष्टींवर काय उपाय करू शकतो आपण आणि कोणता क्रिस्टल वापरू शकतो आपण याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. ज्यांना क्रिस्टल नाही घ्यायचा त्यांनी जरूर उपाय ऐका आणि ज्यांना क्रिस्टल घेऊन चट्ट दिशी व उपाय काम करणार, हजार टक्के करणार, फक्त उपायाला वेळ लागतो. ते जेवढे त्यांचे दिवस असतात जे शास्त्रानं सांगितलेले तेवढे पूर्ण केले तर त्याचा सुद्धा तुम्हाला हजार टक्के रिझल्ट येणार आणि क्रिस्टलचा मात्र तुम्हाला लवकरात लवकर लगेच रिझल्ट येणार. हा फरक असतो उपाय आणि क्रिस्टल यामध्ये. तर अजून एक गोष्ट सगळ्यांना सांग, बरं ती टेटसला सांगू आपण. चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर या सगळ्याचे जर तुमच्या या कुठल्या गोष्टी चालू असतील तर समजायचं की आपल्या मागं या दशा चालू आहेत. आता शनीची साडेसाती आणि पनवती हे आपल्याला माहीत असतं की चालू आहे ती, पण राहूचं काही माहीत असतं का? नाही माहीत नसतं. किंवा आपण एवढं रोज उठून पत्रिका बघायला कोणाकडे जाऊ शकत नाही की आत्ता माझी राहूची चाल कोणती आहे, आत्ता कुठल्या ग्रहाची चाल. तर आपलं आपण ओळखा, राहू ग्रह तुमचा खराब झाला आहे तर आपलं आपण ओळखा. घरगुती उपाय पण सांगणार आहे, पण ओळखायचं कसं हे आधी बघा आणि त्याच्यावर उपाय किंवा क्रिस्टल हे नंतर बघा. तर कुठल्याही गोष्टीचं व्यसन म्हणजे अति फोन, अति फोन ज्या माणसाच्या हातात असतो त्याचा राहू कायमस्वरूपी खराबच झालेला असतो. दिवसातनं दोन तास कामाची वेळ सोडून जर आपण टाइमपास म्हणून जर दोन तास फोन वापरत असू तर समजा तुमचा राहू खराब झालेला आहे. त्याचप्रमाणे नशा करणे किंवा कोणतीही नशा, फोन बघणे ही सुद्धा नशा आहे, चहा पिणे, अति चहा पिणे, कुठलीही गोष्ट अति करणे म्हणजे ड्रिंक करणे ते पण अति करणे, या ज्या सवयी सगळ्या असतात त्यावेळी आता हिची ओळखच करून देते त्याशिवाय ही ही बघा, ही आपली नवीन माऊ आहे, बिल्ल्यासाठी खेळायला आणलेली. ही काळी, पण हिला सगळेजण काळी म्हणत होतो आम्ही, म्हणून हिचं नाव ठेवलंय आम्ही कली. तर ही आपली गुलाबाची कळी काळी कशी वाटली सगळ्यांना? तिच्यासाठी पण छान छान कमेंट करा. हिरो आपला तिकडं आहे, ही हिरोईन आहे. तर असा कुठलाही नाद असेल तर समजायचं की आपला राहू वीक झालेला आहे. मेहनत करायला नको वाटणे, सतत अंगात आळस येणे, स्वप्न मात्र मोठी बघणे पण त्याच्यासाठी कष्ट करायची कोणतीही तयारी नसणे, दिवसभर झोपून राहणे, केसांचा वास येणे, अंगाचा वास येणे, दातांचा वास येणे, या सगळ्या गोष्टी राहू खराब झाला तर घडू शकतात किंवा शनीच्या साडेसातीमध्ये घडू शकतात. शनीच्या साडेसातीपेक्षा सुद्धा राहू ज्यावेळी खराब असतो त्यावेळी जास्त दुःख आपल्या नशिबाला येतात. शनीची सेवा केली, उपाय केले तर शनी पटकन खुश तरी होतो, पण राहू बिघडला तर तो लवकर नीट होत नाही. तर तुम्हाला यातल्या कुठले कुठले प्रकार होत आहेत ते सांग बघा. तर आपण त्याच्यावर आता उपाय बघूया की काय करायचं आहे. जर हे सगळं सगळ्यां ज्यांना ज्यांना होत आहे त्या सगळ्यांसाठी नवीन क्रिस्टल तयार केला आहे, राहू क्रिस्टल, आणि त्याच्यावर आहेत एंजल नंबर. या सगळ्या अडचणींना सगळ्यात महत्त्वाचा आहे तो राहू क्रिस्टल. आज याच्यावर ऑफर आहे, तर जरूर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. राहू क्रिस्टल जवळ बाळगला, राहू क्रिस्टल घरामध्ये असला, सगळ्या घरातल्यांना एकच क्रिस्टल चालतो. त्यामुळे जर राहू क्रिस्टल घरामध्ये असेल तर या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला करायचा आहे उपाय, राहू क्रिस्टल घ्यायचा नाहीये, आपल्याला करायचा आहे उपाय. तर आता उपाय नीट लिहून घ्या की पुढचे एकवीस शनिवार किंवा एक्केचाळीस शनिवार या हा उपाय केलाच पाहिजे, किंवा जन्मभर म्हटलात तरी सुद्धा शनिवारचा हा उपाय जर करत राहिला तर राहू कधीच खराब होणार नाही. राहू ग्रह हा रात्रीतनं तुम्ही एखादा व्हिडिओ टाकला आणि झोपलात आणि सकाळी तो बघितला तर मिलियनमध्ये गेलाय, तिथं म्हणायचं की राहू खुश झालाय. सक रात्री दुकान बंद करून आलेला आहात पण सकाळी दुकान उघडायच्या आधी दहा कस्टमर मागं बसलेले दारातच बसलेले आहेत, तर समजायचं की आपला राहू जोरदार झालेला आहे. शेअर मार्केटमध्ये अचानक पैसा मिळणे, लॉटरी लागणे, या सगळ्या गोष्टी राहू आपल्याला देत असतो, जर तो आपल्याला योग्य आपल्या घरामध्ये असेल तर. तर नसेल तरी सुद्धा राहू क्रिस्टल वापरा. उपाय सांगते, शनिवारी करायचा आहे. शनिवारी पाणी, कच्चं दूध, न तापवलेलं दूध, काळे तीळ, जवस थोडेसे, दुर्वा फूल, एवढं सगळं तांब्याच्या पा ह्याच्यामध्ये घ्यायचं. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि या सगळ्या वस्तू त्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर घ्यायचा मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आणि शनिवारी संध्याकाळी सात वाजता, सातच्या आधी केलं तरी चालेल, सहा वाजता, की झाड आहे त्याच्याखाली सातच्या नंतर करू नये म्हणून पाच सहा वाजता केलं तरी चालेल. पाच ते सात ही वेळ आहे. सकाळी पण पहाटे पाच ते सात केलं तरीही चालेल. या दोनच वेळा पाळा. रविवार ह्यातला सोडायचा आहे, रविवारी पिंपळाखाली जायचं नाहीये. तर हे सगळं एकत्र करायचं आहे. त्या सगळं पाणी घेऊन पिंपळाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पाणी ओतत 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 सात प्रदक्षिणा घालायच्या. सात प्रदक्षिणेमध्ये ते पाणी संपलं पाहिजे. त्याच्यानंतर तिथं मोहरीचा दिवा लावायचा आणि आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो त्यावेळी ओम भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा. ओम भगवते वासुदेवाय नमः हा जप करत करत सात प्रदक्षिणा घ्यायच्या आणि त्यानंतर दिवा लावायचा, नमस्कार करायचा आणि तिथून बाहेर यायचं. तर या गोष्टी, हे जर उपाय आपण केले बरोबर एकवीस, हा डिस्टर्ब करणार नाही तर काय करणार ताईला, असं होतंय. तर चला, तर तुम्ही जर हे केलं एकवीस शनिवार किंवा एक्केचाळीस शनिवार, याच्यातले रविवार सगळे सोडून द्यायचे आहेत, रविवारी जायचं नाही, ते सोडून एकवीस एकवीस शनिवार करायचे किंवा मग एकवीस दिवस रोज करायचं, त्यामध्ये येणारे शनिवार सोडायचे. तुम्हाला त्रास किती होतोय या सगळ्यातला, मोबाईल बंद पडणं, लॅपटॉप बंद पडणं, चार्जर तुटणं, बॅटऱ्या जा तुटणं किंवा लाईटी तुटणं, बिघडणं, या सगळ्या गोष्टी, लाईटची उपकरणं, मिक्सर बिघडणार, वॉशिंग मशीन बिघडणार, जे तुम्हाला वापरायचे ते सगळं बिघडणार. या गोष्टी जिथं होतात त्या सगळ्यांच्या घरामधला राहू खराब झालेला आहे आणि घरातल्या कोणी ना कोणीतरी हा उपाय करणं किंवा घरामध्ये राहू क्रिस्टल असणं, उपाय करून सुद्धा राहू क्रिस्टल तुम्ही <coughs> वापरू शकता. घरामध्ये लागणं, कापणं, ॲक्सिडेंट ह्याचे प्रमाण जरी वाढलं असेल तरी सुद्धा राहू खराब झालेला असतो. तर या गोष्टीसाठी ज्यांना कालसर्प दोष आहे तेही उपाय करू शकतात. कालसर्प दोष ब्रेसलेट घालू शकतात, पितृदोषासाठी राहू क्रिस्टल वापरू शकतात. या सगळ्या गोष्टीसाठी क्रिस्टल आणि उपाय या दोन्ही माहिती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर अजून राहू खराब आहे आपला, आता ह्यातला पण तुम्ही काही उपाय करू शकत नाही, तर दुसरा तुम्हाला उपाय सांगते की रोज चमचाभर जवस आणि मसूर डाळ, एक चमचा मसूर डाळ, एक चमचा जवस किंवा अर्धा अर्धा चमचा जवस, अर्धा चिमूट चिमूट असे घेऊन ठेवले तरी चालेल. न्यूजपेपरमध्ये त्याची पुडी बांधायची आणि उशाखाली ठेवून टाकायचं. काही म्हणायचं नाहीये तुम्हाला, काही नाहीये. जेवढ्या त्यांच्या निगेटिव्ह एनर्जी आहेत ती त्यामध्ये जातील. कर्ज, सगळ्यात मोठा हा उपाय तुम्ही कर्ज बाजारासाठी करू शकता. कर्ज कोण घेऊन येतं? राहूच घेऊन येतो, शनी घेऊन येतो. त्यामुळं कर्ज बाजारासाठी मंगळ सुद्धा कधी कधी कर्ज घेऊन येतो. तर कर्ज बाजारासाठी खास करून तुम्ही हा उपाय करा की रोज चमचाभर जवस आणि मसुराची डाळ ही उशाखाली पुडी करून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी एकवीस दिवस लगातार हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कर्ज फिटण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये जे बदल घडतील ते तुम्ही कधी तुमच्या स्वप्नात पण आले नसतील एवढे बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडत जातील. तर हे उशाखाली ठेवायचं. सकाळी उठून जी काही आपली कामं असतील, जेव्हा आपण बाहेर पडतो त्यावेळी आठवणीनं ती पुडी घ्यायची, पक्ष्यांना खायला घालायची, पक्षी नसतील तर पाण्यात सोडायची, पाणी नसेल तर पिंपळ आणि वड या दोन झाडांच्या ठिकाणी ठेवायची किंवा कुठं कबूतरखाने असतील काय असतील त्या तिथं सोडून द्यायची. रोजच्या रोज सोडायचीच आहे. आज राहिली म्हणून उद्या दोन सोडू का नाही, मग त्याचा तो उपायच तुटतो. उपाय म्हटलं तर तिथं कष्ट हे तुम्हाला घेतलेच पाहिजेत. मग एकवीस दिवस लगातार हा उपाय किंवा एक्केचाळीस दिवस लगातार हा उपाय केला तर कर्जातनं सुद्धा तुमची मुक्ती होऊ शकते. तर चला, बरेच सारे उपाय तुम्हाला मी आज सांगितले, बरेच सारे क्रिस्टल तुम्हाला सांगितले. त्याचप्रमाणे तुम्हाला जर नजर लागत असेल तर तुम्ही सुलेमानी हकीक वापरू शकता. तुम्हाला नेम फेम हवा आहे तर तुम्ही फिरोजा ब्रेसलेट वापरू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये श्रीमंती तुम्हाला बघायची आहे, लखपती व्हायचंय, करोडपती व्हायचंय तर धनयोग ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे पैसा आकर्षित करून घ्यायचा आहे तर मनी मॅग्नेट ब्रेसलेट वापरू शकता, टायगर I bracelet वापरू शकता फोकस करण्यासाठी किंवा मग आपल्या आयुष्यामधल्या आजारपण, कटकटी या मिटवण्यासाठी टायगर I bracelet तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे अनेक ब्रेसलेट, पिंक ब्रेसलेट आपल्याला आपल्या प्रेमामध्ये यश मिळण्यासाठी, घरामध्ये शांती समाधान आणण्यासाठी वापरू शकता. ग्रीन जेट ब्रेसलेट हे विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्यांना मूल होत नाही किंवा बुधग्रह खराब आहे, बोलायला येत नाही, चोचरं बोलतात, बोलण्यात अडचणी आहेत, बोलायला लोकांसमोर नको वाटतं, एकटं राहतात, या लोकांसाठी बुधग्रहाचं ब्रेसलेट वापरणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला आज सगळ्या ब्रेसलेटवर परत ऑफर आहे. तर ऑफर काय आहे हे वरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला समजेल, तर तिथं जाऊन तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझ्याशी संपर्क साधताना तुम्ही दहा दिवस मेसेज केलाय, बारा दिवस मेसेज केलाय तर नाही तसं होऊ शकत. रोजचे पन्नास हजार मेसेज असतात. मी ओळीनं काम करत असते, स्टेटसला सगळ्याच्या किमती सांगितलेल्या असतात. तुम्ही डायरेक्ट पैसे पे करत जा आणि आहे या तारखेला थांबत जा. हाय करून नंबरवरती घेऊ नका. जोवर माझा स्टेटसला तुम्हाला सांगणं येत नाही की बाबा हाय करून नंबरवरती घ्या, तोपर्यंत नंबरवरती घेत जाऊ नका. म्हणजे तुमचं काम हे ओळीनं होतं आणि लवकरात लवकर पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवर तुमचा पत्त्यावर जे नाव आहे ते नाव असणं फार गरजेचं आहे, कारण काहीही कळत नाही. मी या लोकांकडं लक्ष देत नाही आणि ऑर्डरी त्यांच्या उशिरा होतात. कुणाचा नुसता टिंबच आहे, काय समजायचं आम्ही, कुणाचा नंबर आहे, कुठं शोधायचा? कुणाच्या नुसत्या स्माइलीच आहेत, कोणतरी बी हॅप्पीच आहे, कोणतरी काय किस्सी फिस्सी वेगळंच काहीतरी आहे. तर इमोजी ठेवणं, हे ठेवणं हे काही चांगलं लक्षण नाहीये. तुम्ही जगापासून स्वतःची ओळख लपवता आहात तर तुमचं उद कसं होईल? ओळखच लपवली तर तुमचं चांगलं कसं होईल? या गोष्टी लक्षात द्या. या छोटीशी चूक असती पण तुमच्या आयुष्यात या चुका तुम्हाला फार भोगाव्या लागतात. म्हणून तुम्ही कोण आहात याची लाज वाटायची किंवा लपवायची काही कारण नाहीये. तर व्हॉट्सअपला वरती स्वतःचं नाव असावं तरच ऑर्डर तुम्हाला वेळेत मिळतील. ज्यांच्या स्माइली, टिंब फिंब असलं काही जे आहे ना त्या लोकांना मला वाटतं ते फ्रॉड असतील, काहीतरी काही नको असेल त्यांना, त्यामुळे मी त्या नंबरकडेच जात नाही. ज्यांनी व्यवस्थित वरती नाव घातलेलं आहे, आता गीताचा नंबर आहे तर गीतानं गीता हळदणकर नाव घातलेलं आहे, नीलम गोडांबे नाव घातलेलं आहे, वैशाली भातखंडे नाव घातलेलं आहे, सुरेखा रेसिपी ते सुरेखा खेडेकर नाव घातलेलं आहे. म्हणजे वरती तुमची नावं दिसतील तेवढी तुमची सुद्धा प्रगती होईल. नाव लपवतात तिथं अधोगती होते. नाव तुम्ही ठे सांगाल तिथं प्रगती. आई वडिलांनी नाव ठेवलंय कशाला, सरनेम दिलंय कशाला आपल्याला, ते का लपवताय, कुणापासून लपवताय? तर तुमच्या ऑर्डरी त्या मागं पडतील ज्यांचं व्यवस्थित नावं असतील त्यांची. दुसरी गोष्ट, माझ्याकडनं एक दिवसात मेसेज जातात, चोवीस तासात मेसेज जातात, ही माझी सिस्टीम पूर्णपणे ऑफ आहे. मलाच उलटं बोलता तुम्ही की तुमचीच ऑफ असेल म्हणून मेसेज जातात. तर थोडं नसेल कळत फोनमधलं तरी पोरं, पती कुणाला तरी आपला फोन देऊन दाखवा की ह्याच्यातली व्हॉट्सअपची सिस्टीम ऑफ करून टाका. माझी ऑफ आहे कारण मला रोजचे पन्नास हजार मेसेज असतात. तुमचे मेसेज जर माझ्याकडनं गेले तर मी मा मी उद्योग कशी करणार, मी माझ्याच पोटावर पाय देऊन घेईल का? तर नाही, तर ते तुमच्याकडनं झालेलं असतं, त्याच्यात सुद्धा उलटं बोलू नका. चेक करा सगळ्यांनी की आपापल्या सिस्टीम बंद झालेल्या आहेत का, चोवीस तासात मेसेज जात आहेत का, हे सगळं बघा आणि ते ऑफ करा. दुसरं, टे वरती जर नाव असेल तरच मी तुमची ऑर्डर स्वीकारेल, नाहीतर स्वीकारणार नाही. नाव लपवू नका आणि स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका.
तर चला आजचा व्हिडिओ आणि शिकवण इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.